जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर पुतळा परिसराच्या सुशोभीकरणाकरिता 20 लाख रुपयांचा निधी मंजूर केल्याबद्दल अक्षय अंजिखाने मित्रपरिवार आणि बसवेश्वर सर्कल मित्र परिवारातर्फे आमदार देवेंद्र कोठे यांचा सत्कार करण्यात आला. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर पुतळा परिसरात झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी अक्षय अंजिखाने यांनी प्रकाशित केलेल्या दिनदर्शिकेचेही प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी व्यासपीठावर डॉक्टर शिवरत्न शेटे, भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी सभागृह नेते सुरेश पाटील, माजी नगरसेवक जगदीश पाटील, अखिल भारतीय पद्मशाली पुरोहित संघाचे पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतलू यासह भाजपाचे मंडल अध्यक्ष अक्षय अंजिखाने यांची उपस्थिती होती. प्रसंगी शिवचरित्र व्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे म्हणाले, सोलापूर शहराला महाराष्ट्रातील इतर शहरांच्या तुलनेत मोठा सांस्कृतिक वारसा लाभला आहे. श्री सिद्धरामेश्वर आणि महात्मा श्री बसवेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या 68 लिंगांच्या विकासासाठी 2 कोटी रुपयांचा निधी आमदार देवेंद्र कोठे यांनी आणला आहे. भाजपाचे मंडल अध्यक्ष अक्षय अंजिखाने यांनी प्रयत्न करून जगज्ज्योती श्री महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळा सुशोभीकरणासाठी 20 लाख रुपयाचा निधी खेचून आणला, ही कौतुकास्पद बाब आहे, असेही डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी सांगितले. आमदार देवेंद्र कोठे या प्रसंगी म्हणाले की, महात्मा बसवेश्वर पुतळा परिसर सुशोभीकरणासाठी भाजपाचे मंडल अध्यक्ष अक्षय अंजिखाने आणि बसवेश्वर सर्कल मित्र परिवाराने कौतुकास्पद पाठपुरावा केला. या कामाबाबत पालकमंत्री जयकुमार गोरे आग्रही आहेत. येथे होणाऱ्या सुशोभीकरणाच्या कामासाठी आणखी जितका निधी लागेल तो निधी देण्याचे मी मान्य केले आहे, असेही आमदार देवेंद्र कोठे यांनी याप्रसंगी सांगितले. याप्रसंगी सागर आतनुरे, राजकुमार हंचाटे, वेणुगोपाल जिल्हा पंतलू, केदार उंबरजे, गुरुराज पद्मगोंडा, गणेश चिंचोळी, आनंद मुस्तारे, विजय कुलथे, संजय साळुंके, भीमाशंकर पडमगोंड, आशिष दुलंगे, तुषार पवार, महेश जेऊर, सतीश पारेली, अमर गट्टी, अभिराज शिंदे, किरण मडूर, अमित चडचणकर, बाबुराव क्षीरसागर, यतिराज होनमाने, सूरज पाटील, कल्पक पुदाले, रोहित परीटसह लिंगायत समाजातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इमारतीवरती मोठं होत नाही, नगर विकासावरती मोठं होत नाही, किती चांगले रस्ते यावर मोठं होत नाही. ते मोठं होतं सांस्कृतिक वारसा कोणता आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कोणत्या शहरात तुम्ही राहता असा प्रश्न जर कोणी करत असेल तर छाती अभिमानाने फुलून यावी, गर्व वाटावा प्रत्येकाला. महात्मा बसवेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सोलापुरात आम्ही राहतो हे सांगताना अभिमान. आणि ज्या लोकप्रतिनिधीला हे कळतं की महाराष्ट्रामध्ये ज्या शहराचा सांस्कृतिक वारसा मोठा आहे, जिथे 12व्या शतकातली अनुभूती घ्यायची असेल तर जानेवारीमध्ये गड्डा यात्रेत लोक येतात आणि ते श्वेतवस्त्रधारी सिद्धरामेश्वरांचे भक्त ड्रोन कॅमेऱ्याने टिपल्यानंतर परदेशी पाहुण्यांचं सुद्धा हे मत असतं की जणू 12व्या शतकातला आभास आम्हास झाला.
म्हणून याबाबत बोललोय. पालकमंत्री त्याचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत त्या कमिटीचे, ते सुद्धा त्यासाठी प्रयत्न करतायत. तर तोही विषय कशा पद्धतीने मार्गी लागेल यासाठी आपण सर्व लोक, मग यात कुठल्या राजकीय पक्षाची चौकटमध्ये न आणता आपण त्या गोष्टी पूर्ण करून घेऊयात हा विश्वास पुन्हा देतो. वास्तविकता शेट्टे सरांच्या नंतर बोलणं मला व्यक्तिगत उचित वाटत नाही म्हणून.